नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत असाल माझ्या बाजूचा सर्व सुंदर असा परिसर दिसतोय आणि क्रिकेटच्या ग्राउंडवरती आपण काम काय करणार आहोत तर जी उर्वरित जागा जी आहे जी वाचलेली त्या जागेमध्ये आपण जे घरात लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्याचा उपयोग आपण या जागेवरती करणार आहोत. त्यासाठी काम चालू आहे आणि काम काय चाललं आहे आणि कशा पद्धतीने आपण करतोय ते पण तुम्हाला दाखवतोय की ती शेती कशी केली जाते, ती आवड आहे मला त्या गोष्टीची पण. मित्रांनो, मामा अशा पद्धतीने काम करायला घेतलेलं आहे आणि शेतला साईडला मातीचा हा थर काढलेला आहे, कारण ही माती नसणार आहे, ह्याच्यावरती लाल मातीची एक लेअर येईल आणि अशा पद्धतीने काम चालू आहे. आणि हा जो बरमोडा ग्रास आपला येत चाललेला आहे तो आपण व्यवस्थित काढून, म्हणजे तो फेकत नाही आहे, तो काढून तिकडे लावायचं काम चाललेलं आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आपली वेस्टेज जात नाही आहे. आणि ह्यामध्ये असा पट्ट्यामध्ये एवढाच आपण करणार आहोत. नारळाची झाडं पण आता छान अशी वाढायला लागलेली आहेत, बघताय तुम्ही लाईनशीर. त्याच्यामध्ये मी छोटी छोटी ही फुलं लावलेली आहेत रंगीबिरंगी आणि खूप असं सुंदर असे दिसतात आहे. अशा पद्धतीने सर्वांना मी फुलं लावलेली आहे आणि एका झाडामध्ये ते पसरतात. हा गवती चहा लावलेला आहे, हा गवती चहा आहे. हे असे फुलं, हे बघा किती आलेत फुलं, रंगीबिरंगी अशी फुलं आहेत नारळाच्या झाडांमध्ये सुंदर. आणि काम आपलं व्यवस्थित होतंय. हे पेरूचं झाड लावलेलं आहे, हा गवती चहा आहे, हे लिंबूचं झाड आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं, बोले साडेचार वर्षाचं झाड आहे. हे आपलं पिच आहे, ह्याला पाणी मारून झालेलं आहे, प्रॅक्टिस पिच. हे विकेट आहे, मातीचा लेअर दिला आहे का ते खाली उतरली होती. हा बसण्यासाठी टेन आहे. I P एलची प्रॅक्टिस आपल्याच ग्राउंडवर चालते आहे. और रख दो यहाँ पे करो सल्ली आहे ना, हे देखो वहाँ पे सल्ली आहे. मावशी ती शीख घेऊन या ना छोटीशी. हे हे भी करू. देखा मुंबई में शीतला कितना काम कर रहा है.
भाभी देखेंगे, उनके पास है ना फोन. बोलो, बहुत याद आती है बच्चे की, वो देखेंगे उधर.
पीछे देखेंगे.
वो देखेंगे, मुझे मालूम है. तो आप बोल दो,
हेलो.
बोलो कि मुझे बच्चों की याद आती है, कैसा पढ़ाई विढ़ाई चल रहा है, बोलो बोलो. वो उधर से वो लोग देखते रहेंगे. आता जे काम मी करतोय ते शेतीचं जसं काम असतं ना का, तर मला ते सुद्धा काम आवडतं. तर सर आता मस्तपैकी त्याची लागवड घेऊन येतात आहे, वांगे, टमाटे, मिरची अशी. तर त्यांना मला आवड आहे. तर आता ते कशा पद्धतीने काम चाललं आहे, त्याच्यामध्ये कसं पाणी सोडायचं सर्वांनी मिळून केलेलं आहे मावश्या आयुष्यांनी. आणि हे सर्व क्रिकेटचं ग्राउंड आपलं आहे आणि सर्व देखरेख उरलेल्या वेळामध्ये हे काम चालू आहे. हे जो कोचिंग झाली, महत्त्वाची कामं झाली, लास्टला जो वेळ भेटतो सर्व काम झाल्यानंतर तर ते काम आम्ही हे करतोय. तर चला त्याचा बांध बिंद तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेतीचं काम पूर्ण केलेलं आहे आणि मस्त वारा सुटला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मिरची, टमाटे आणि वांगी ही लावलेली आहे. म्हणजे उर्वरित जागेवरती आपण हे काम केलेलं आहे. हे असं आपलं ग्राउंड आहे, छान असं काम झालेलं आहे. बाजूला नारळाची झाडं सुंदर आहेत. तर चला, ह्याची वाढ झाल्यानंतरही तुम्हाला मी दाखवेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा. नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Take care, bye bye.